सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बऱ्याचशाच ताईंना शॉपला व्हिजिट करायची खूप खूप उत्सुकता आहे, घाई आहे. बऱ्याचशाच ताई लोकेशन शोधतायत, कारण त्यांना स्वामी मूर्ती आर्टचं एवढं मोठं झालेलं शॉप बघायची खूप इच्छा आहे. कारण अगदी बघा 10 बाईच्या 10च्या रूममधनं आपला हा स्वामी मूर्ती आर्टचा व्यवसाय चालू झाला होता. जसं की एक कंता टोपीपासून स्वामींचा आपल्या शॉप चालू होतं. तर बघा ही छोटीशी कंता टोपीपासून म्हणजे स्वामींचे वस्त्र सुरुवातीला कुठेच मिळत नव्हते, तेव्हा आपण बनवले होते. आणि त्याच्यापासून आणि एक छोटीशी माझ्याकडे एक मूर्ती होती आणि 1 फुटाची, त्या मूर्तीपासून स्वामी मूर्ती आर्ट सुरुवात झाली. आणि या स्वामी मूर्ती आर्ट बघा इथंपर्यंत पोहोचलेला आहे. आणि प्रत्येक ताई अगदी बघतायत एवढ्या एक वर्षभरात 2 वर्षामध्ये की स्ट्रगल कसं आहे. स्ट्रगल म्हणण्यापेक्षा अगदी शून्यातून स्वामींनी एवढ्या मोठ्या स्थानामध्ये लेवलमध्ये सगळं घेऊन आलेत. कारण कसं असतं माहिती आहे का, नेहमी मी एकच सांगते की आपलं कर्म चांगलं असेल ना तर आपली दिवसेंदिवस प्रगती होते, आपलं चांगलं होतं. तर बघा आपलं कर्म नेहमी चांगलं असावं आणि आपला भावसुद्धा सेवेमधला असेल किंवा आपले भक्तीमधला असेल तो प्रामाणिक असावा. तर स्वामींनी एवढं काही दिलंय की मागायची काही गरज आता राहिलीच नाहीये. तर बघा भरपूर ताईंच्या इच्छापूर्ती कलश ऑर्डर चालू आहेत बरं का. कंटिन्यू ऑर्डर घेण्याचं काम आजपासून चालू झालेलं आहे आणि पॅकिंग सुद्धा चालू आहे. फक्त विजिट थांबल्यात, कारण कसं आहे <coughs> धूळ वगैरे भरपूर आहे, कारण बांधकाम नवीन आहे हे. आणि विजिटचा जो काही सेक्शन आहे म्हणजे आपला विजिटचा हॉल आहे त्याला POP वगैरे इंटिरियर करायचं बाकी आहे. तर दरवाजे वगैरे सुद्धा बसवायचं बघा काम चालू आहे. त्याचबरोबर कॅमेऱ्याचं सुद्धा काम चालू आहे. कारण कसं आहे शॉप खूप मोठं असल्यामुळं कॅमेरे जास्त आलेले आहेत, कारण सेफ्टी सिक्युरिटी पण खूप गरजेची असते. त्याचबरोबर बघा स्वामींचे तुपाच्या दिव्याची पण ऑर्डर कंटिन्यू चालू आहे. 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, तर ह्याचे जे काही ऑर्डर्स आहेत त्या कंटिन्यू चालू आहेत आणि तुमच्या ऑर्डर घेण्याचं काम चालू आहे बरं का. ऑनलाईन सगळ्यांना घरपोच मिळणार आहे. फक्त विजिट 5 जानेवारी नंतर स्टार्ट होईल आणि केव्हा होईल हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाईल. काम लवकरात लवकर करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. तर 1 तास 10 मिनिटं चालणारे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि हा 1 तास 10 मिनिटं चालणारा 50 वातींचा मोठा डब्बा आहे सगळ्यात. त्यात बघू शकता हळदी कुंकवाचं वाण बघा अगदी 20 रुपयापासून सुरुवात आहे बघा. 20 रुपयाला बघा हळदी कुंकवाचं करंट आहे, 20 रुपयापासून हळदी कुंकू वाण सुरुवात आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता अर्धा चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आणि ह्याच्यामध्ये एकूण 30 वातींचा डब्बा आहे. जो तुम्हाला तुपाचा दिवा हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्हाला आता काम मिळणार आहे, भरपूर ताईंना जॉब मिळणार आहे. कारण स्वामी मूर्ती आर्ट हे स्वामी मूर्ती आर्ट म्हणजे आमचे आपले स्वामी समर्थ महाराजांचं आहे, त्यामुळे गरजूंना जॉब मिळणार आहे.
कामासाठी मावशी पण हवी आहे दिवसभर. त्याचबरोबर बघा, पॅकिंगच्या कामासाठी सुद्धा भरपूर ताईंची गरज आहे. त्याचबरोबर बघा, कॉम्प्युटर स्किल नॉलेज असणारे सुद्धा स्वामी मूर्ती आर्टमध्ये जॉबला येऊ शकतात. जेव्हा तुम्ही म्हणजे अगदी काय म्हणतात त्याला, अगदी सातवी पासपासून प्रत्येक लेवलच्या सगळ्या ताईंना दादांना आपल्याकडे काम आहे बरं का. जे काम करण्यासाठी इच्छुक आहेत, चिंचवडमध्ये राहतात, वाल्हेकरवाडी, काळेवाडी, रहाटणी, आपलं शॉप जे आहे ते वाल्हेकरवाडी चिंतामणी चौकात आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जॉबला येऊ शकता. तर बघा, स्वामींच्या वस्त्राचं जोरदार बुकिंग चालू आहे. तर 5 इंचामध्ये बघा, हे स्वामींचं वस्त्र आहे, शॉल आणि टोपी तुम्ही बघू शकता. 7 इंचाचा सेट आहे हा. आता प्रकट दिन येत आहे. ज्या ताईंना स्वामींचे वस्त्र हवे आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. खूप सुंदर असे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बघू शकता, पोटली, धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी भरपूर ताईंना पोटली हवी आहे. तर बघा, पोटल्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे चालू आहे. तर व्हिजिट का देत नाहीये? कारण सामान लावायचं बघा अजून काम चालू आहे बरं का आमचं. पण तुमच्या सर्वांचे आम्ही पेमेंट घेतलाय, त्यामुळे तुमची पॅकिंगची जबाबदारी आमची आहे. तर बघा, पॅकिंग इथं चालू केलेलं आहे आणि रिप्लायचं काम चालू आहे, पण अजून काम भरपूर बाकी आहे. कारण मेन जो आपला व्हिजिटचा जो काही हॉल आहे तिथलं काम झालेलं नाहीये अजून. पूजा सुद्धा आम्हाला करायची आहे बरं का. त्यामुळे सर्वांना व्हिजिट मिळणार आहे, कारण काम बंद ठेवून चालत नाहीये. तर बघू शकता, ही अशी पोटली आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेचं पूजा साहित्य ठेवण्यासाठी. भरपूर ताईंनी आमच्या धनलक्ष्मी कुंचन सेवेचं पूजा साहित्य ठेवण्यासाठी पोटली घेतलेली आहे. ज्या ताईंना ही पोटली हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता, आपल्याकडे बघा 3 इंच, जशी स्वामींची पितळेची 3 इंच मूर्ती असते की नाही, त्या 3 इंच मूर्तीचे बघा हे वस्त्र आहेत. एकूण 7 आहेत बरं का, म्हणजे सेट आहे 7 वस्त्रांचा. तर बघा, सेट आहे 7 वस्त्रांचा. अगदी बघा अंगठ्याच्या बोटा एवढी एवढी अंगठ्या एवढी आपल्या मूर्ती असेल पितळेची, तर त्या मूर्तीसाठी बघा 7 इंचाचा, सॉरी 7 रंगांचा सेट आहे स्वामींच्या मूर्तीला घालण्यासाठी. ज्या ज्या ताईंना स्वामींच्या मूर्तीला घालण्यासाठी वस्त्र हवे, अगदी 7 रंग आहे त्याच्यामध्ये, त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा, व्हिजिट करा. व्हिजिट करू नका, 5 तारखेनंतर व्हिजिट चालू आहे, 5 जानेवारी नंतर. ते पण तसं मेन्शन केलं जाईल काम पूर्ण झालं तर. कारण कसं आहे, खूप लवकर शिफ्टिंग केलं आपण, त्यामुळे व्हिजिट सध्या बंद आहे. पण जेव्हा व्हिजिट चालू होईल तेव्हा तुम्हाला तसा व्हिडिओ बघायला मिळेल. तर बघा, अगदी अंगठ्या एवढ्या मूर्तीची बघा आपल्याकडले हे स्वामींचे वस्त्र आहेत 3 इंच. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर स्वामींचे उलनचे वस्त्र सुद्धा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. स्वामींच्या मूर्ती आहेत, बरंचसं पूजा साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे. जे हवं त्यासाठी मेसेज करायचं आहे. तर स्वामींचे 5 इंच वस्त्र, 5 इंच मूर्तीचे वस्त्र बघा, कलर बघू शकता, रेड कलर आहे त्याच्यामध्ये, सेट आहे बरं का, केशरी कलर आहे आणि सेटनुसारच तुम्हाला मिळणार. हे बघा, सुंदर असं ह्याच्यामध्ये मोरपंखी, वाईन कलर, व्हाईट कलर, पिंक कलर आणि सगळ्यांचा आवडता येल्लो कलर. तर बघा, हे 5 इंचाचे वस्त्र आहे. काम चालू आहे बरं का. आणि बऱ्याचशाच ताई नाराज झाले की ताई एवढ्या जवळ शॉप घेतलं, व्हिजिट का नाही दिली? कारण व्हिजिट देण्यासाठी ताईंनो काम पूर्ण झालं पाहिजे आणि कामाचा लोड जास्त आहे बरं का. आणि इच्छापूर्ती कलशाचं सुद्धा बुकिंग भरपूर ताईंचं आहे, तर सर्वांना मिळणार आहे. हे बघा, अशा प्रकारे बघा आपलं अजून सामान लावायचंच काम चालू आहे. तुम्ही बघू शकता, भरपूर ताईंना व्हिजिट करा. हे बघा पसारा बघा. आणि भरपूर ताईंना व्हिजिटच करायची आहे काही काही ताईंना. आणि ज्यांना जॉबला यायचं आहे ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला भेटा. तुमचं जे काही शिक्षण असेल किंवा जे काही तुम्हाला म्हणजे सातवी पासपासून आपल्याकडे काम आहे, जसं सांगितल्याप्रमाणे मावशीचं सुद्धा काम आहे आपल्याकडं. कारण कसं आहे की एवढं मोठं जे शॉप आहे ते क्लीन स्वच्छ राहिलं पाहिजे आणि आपल्या इथं स्वामींचा वास आहे. त्याचबरोबर बघा, गुरुवारच्या दिवशी आपण स्वामींचं सामुदायिक नामस्मरण ठेवायचा विचार करतोय. ज्या आसपासच्या ताई आहेत त्यासुद्धा आपल्या शॉपला नामस्मरणासाठी येऊ शकतात. एक सेवा सगळ्यांकडून. तर बघा, अशा आपल्या ह्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, बघू शकता. अजून बघा पसारा लावायचं काम आमचं चालू आहे बरं का, पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे बघा शॉपला व्हिजिट देत नाही, बऱ्याचशाच ताई नाराज झाल्यात. पण तुम्ही बघू शकता, हे बघा असं सगळा पसारा आपल्या इथं असा पडलेला आहे. कारण खूप सामान आहे बरं का, जवळपास 70-80 लाखाचं सामान आहे आणि ते लावण्यासाठी पण तेवढाच वेळ जातो बरं का. कारण एक छोट्या छोट्या गोष्टी असतात. तर तुम्ही बघितलं, आधी घरातून सुरुवात केली होती मी, नंतर मोठा आपण फ्लॅट घेतला गार्डनचा, तिथून केलं. त्याच्यानंतर एक शॉप घेतलं, ते पण थोडंसं पुरत नव्हतं. त्याच्यानंतर आपण आता एवढ्या मोठ्या शॉपमध्ये आलेलो आहे. जवळपास बघा आपलं शॉप जे आहे ते 2500 स्क्वेअर फूटमध्ये हे शॉप आहे, बांधकाम केलेलं आहे सुंदर असं. स्वामींच्या कृपेने बघा सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये चांगल्या घडत आहेत. तुमची साथ आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद आहे म्हणून हे सगळं शक्य झालेलं आहे. तुम्ही अगदी जीवन प्रवास बघितलेलंच आहे, कुठून आपण कुठेपर्यंत आलो हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. हे बघा काम चालूच आहे इकडं. हाँ, ये देखो, ये दो भाई जरा आपको दिखेंगे. तो ये हमारे इधर काम करते, मतलब क्या रहता है आपके काम?
ऑफिस वगैरह बनाते हैं हम लोग।
स्लाइडिंग का काम करते हैं और ऑफिस वगैरे बना देते.
ऑफिस वगैरह बना के देते हैं।
तो मेरा पहिलं ऑफिस था, म्हणजे पहिलं ऑफिस होतं ते ह्यांनीच बनवलं होतं. तर मजरभाई नाम आहे ना उनका? तर मजरभाई जे आहेत ते बनवतात बरं काही छान ऑफिस. तर बघा.
हम लोग कारीगर हैं।
कारागिर हे लोक, तो अच्छे हे लोक. देखो इधर ऐसा मतलब इथं ना आपल्या काचेच्या ह्या बसणार आहेत, मांडऱ्या बसणार आहेत. तर त्याचं काम चालू आहे. काचेच्या स्लायडिंग बसणार आहेत इथं. आणि पूर्ण बघा जसं की मॉलमध्ये असतं तसंच आपल्या इकडे बघा, ह्याकडं काचेच्या सगळ्या स्लायडिंग इथं बसणार आहेत. आणि डिस्प्लेचा आपला हा हॉल आहे बरं का, खूप सुंदर असा डिस्प्लेचा हॉल आहे. आणि POPचं सुद्धा काम चालू आहे. त्यामुळे बघा मेन हा हॉल आहे तुमच्या विजिटचा. जोपर्यंत तुमच्या विजिटचा हॉल तयार होत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणालाच विजिट मिळणार नाही. आणि POPचंही काम बाकी आहे. इथं स्वामीचं आणि माता लक्ष्मीचं स्थान आहे बरं का. कोई भाई काम कर रहे कितना अच्छा, देखो हे असं चाललेलं आहे काम बघा सगळ्यांचं.
तर बघा, हा ओंकार दादा आहे आणि ही वैष्णवी ताई आहे. वैष्णवी ताई, विजिट कधी चालू होईल?
4-5 दिवसांनी.
हां, नक्की होईल ना? धन्यवाद.
काम तुमचं चालूच आहे पण
काम चालू आहे बघा, ऑर्डरचं काम चालू आहे. तुम्ही ऑर्डर जे जे हवं त्यासाठी ऑर्डर करू शकता.
कोण आले का?
हे बघा, मेसेज कंटिन्यू चालू आहे, तर ऑर्डरचं काम चालू आहे.
बघा, आम्ही तुमच्या सेवेसाठी कुठं कोपऱ्यात आहे.
सेवेसाठी बघा, एका कोपऱ्यात बिचारे बघा कामाचं सामान पडलंय बघा, असा कचरा पडलाय, तरी सुद्धा तुमच्या सेवेसाठी हे दोघं इथं बसलेले आहेत. तुमचं काम चालू आहे सर्वांना. हे बघा, अजून सामान लावायचंय. हे बघा, असं सामान लावायचं काम चाललंय. हे बघा, अजून एवढं सामान बाकी आहे. सगळ्यात कुंचन म्हणजे सगळं ब्रासचं पूजा साहित्य, हे आपल्या ऑफिसच्या चेअर वगैरे आहेत. तर स्टुडिओ पण बनवायचं काम चालू आहे. ते बनल्यानंतर तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ बघायला मिळेल, कारण काम अजून भरपूर बाकी आहेत. तर हे असं बघा, आपल्याकडले मांडणे आहेत, मूर्त्या. हां, बोला.
हा, आमच्या स्वामीमूर्ती आर्ट टीमकडून तुम्हाला जेवढं बेस्ट आमच्याकडून देता येईल तेवढे व्हिडिओ, तुम्हाला साहित्य आमच्याकडून बेस्टच भेटून जाईल. आणि प्रयत्न ते चालूच आहेत, तुम्ही तशीच साथ द्या आम्हाला.
तर हे बघा, असं इकडं झाडं वगैरे लावायचे आहेत आपल्याला, सगळे झाडं. आणि हा असा चौक आहे. इथं असा बोर्ड लावलाय, किती मोठा बोर्ड आहे बघा. खालून खूप मोठा बोर्ड दिसतो स्वामी मूर्ती आर्टचा. बघा, हा छोटासा बोर्ड आपला नाही का आधीचा खूप छोटा झालाय. हा सुद्धा इथं बोर्ड आहे स्वामी मूर्ती आर्टचा. इकडं पण बघा काम चालू आहे. म्हणजे ही माझी स्टुडिओ रूम आहे बरं का, स्टुडिओसाठी. आणि हा बघा, अहो तुम्ही कमेंट मेसेज केला अविनाशला सांगा मी मेसेज केला आहे. अविनाश आपल्याकडे कामाला नाही आहे, ओंकार आहे. अविनाश फक्त कॅमेऱ्याचं काम करतो. सांग की अविनाश, मी फक्त कॅमेरे बसवतो.
मी फक्त कॅमेरे बसवतो.
तुझ्या कॅमेऱ्यामुळंच आमची एवढी प्रगती झाली.
हा.
हां, घरात बसवले, त्या दुसऱ्या शॉपवर बसवले, आता तिसऱ्या शॉपवर. मग त्याच्या कॅमेऱ्यामुळे त्याचं मत आहे की तो लकी आहे, मी कॅमेरा बसल्यामुळंच तुमचा बिझनेस वाढला आहे.
हा. हा.
हां, असं त्याचं मत आहे. हां, त्यामुळे तो आपल्याला कॅमेऱ्याचे पैसे आता घेणार नाही.
हा. हा.
आ कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाले. हां, हे बघा, हे दादा आहेत बघा जळगावचे.
वायरमॅन.
कॅमेऱ्यात वायरमॅन, कॅमेऱ्यात ह्यांच्या हे झाले. तो पैसे घेणार नाही सांगितले, त्यामुळे तो आता काय पैसे मागायचे नाही. ते बघा इकडं असं.
तुमच्याकडनं घेणार नाही खरं, तिकडून घेईन.
हां, घे घे. तर बघा, हे असं काम चालू आहे आपलं. लवकरच सर्वांना व्हिजिट मिळेल. हा, इथं मला स्वयंपाक वगैरे बनवायला, चहा वगैरे, कॉफी वगैरे स्टाफला बनवण्यासाठी हा आम्ही छोटासा एक किचन बनवून घेतलेला आहे बरं का आमच्या नाश्ता वगैरे बनवण्यासाठी, कारण सगळ्यांची सगळी सोय आम्ही केलेली आहे. तर असंही आपलं काम चालू आहे. जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हा सर्वांना व्हिजिट मिळेल.
विजिट जाईल.
थोडंसं शांत राहा. आणि सगळ्यांना यायचं आहे आत्ता शॉपला.
हा.
आणि ज्या ताईंना जॉब करायची इच्छा आहे, जसं की त्या सांगितलं, सगळ्या लेवलची कामं आपल्याकडे आहेत.
त्यांना पेज.
कॉम्प्युटर स्किलमध्ये सुद्धा आहे आणि सगळे प्रकारची कामं, पॅकिंग सुद्धा आहे, कॉलिंग सुद्धा आहे, कस्टमर केअर सुद्धा आहे.
हा.
त्यामुळे तुम्हाला जे काम येतं त्या कामासाठी स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्ही येऊ शकता. चिंतामणी चौक, वाल्हेकरवाडीमध्ये तुम्हाला यावं लागेल. तर सर्व पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड.
बघा, ह्या अविनाश सांगतोय, आमच्या गाववाला आहे बरं का, कोल्हापूरचा आहे. हा पोरग किती बघा गोड आहे. एक पोरगी बघा, पुन्हा सांगते मी बरं का तुम्हाला, कारण कष्टळ आहे बिचारे पोरग. का हो दादा?
सांगा की तुम्ही पण.
काय सांगणार?
त्या पोराबद्दल माहिती सांगा.
तरी मी काढले.
चांगलं आहे.
हा.
ए.
पोरगा चांगला आहे म्हणतात की रे.
होय.
तर चला, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आमच्याशी बघा, आम्हाला जे भेटणारा वर्ग आहे ना, स्वामी सेवेकरच भेटतो आणि चांगलाच भेटतो. नेहमी मी सांगते, कर्म चांगलं केलं की माणसाचं नेहमी चांगलं होतं. स्वामींच्या आशीर्वादामुळे, तुमच्या साथीमुळे आज स्वामी मूर्ती आर्ट इथपर्यंत पोहोचले. अशीच भरभरून साथ द्या, प्रेम द्या आणि तुमचा सपोर्ट असाच राहू दे. धन्यवाद.
आता.